नमस्कार मंडळी, मी मोनिका. भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा गौरी या बसवल्या जातात. काही भागात त्यांना महालक्ष्म्या म्हणून सुद्धा संबोधलं जातं. आमच्या भागातील काही गौरी ह्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवत आहे. एकमेकांना हळदी कुंकवाला गौरी पूजनाच्या दिवशी इथं बोलवतात, तर त्यानिमित्तानेच सर्व गौरींचं दर्शन होतं आणि ओटी भरणाचा सुद्धा कार्यक्रम पार पडतो. एकमेकांना विळा देतात आणि गजरेसुद्धा देतात. तर तुम्हाला आमच्या भागातील काही गौरी ज्या आहेत तर त्याच आजच्या व्हिडिओत मी दाखवणार आहे.